लाईव्ह. चला, सर्वांना गुड इव्हनिंग. चला, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती संदर्भात आज पुन्हा एकदा एक नवीन अपडेट आलंय. आपलं जे दुसरं पद आहे निरीक्षक, तर त्या संदर्भामध्ये वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर त्या संबंधी इथे जे नोटिफिकेशन आहे लक्षात घ्या. नोटिफिकेशन मध्ये इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की जे आपलं एकशे अठ्याहत्तर पदासाठीची जी भरती आहे त्यासाठी एकूण पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर पद पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर एवढे एकूण अर्ज आलेले आहेत. आणि ही जी परीक्षा आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन सत्रामध्ये होणार आहे, ज्यामध्ये पहिली जी शिफ्ट आहे नऊ ते अकरा, दुसरी शिफ्ट आहे दुपारी एक ते तीन आणि तिसरी सायंकाळची जी शिफ्ट आहे तर पाच ते सात मध्ये होणार आहे. तर ह्या परीक्षेसंबंधी जे अपडेट आले तर तुम्हाला परीक्षेचं एक प्रकारे वेळापत्रक आले तर पुढे फक्त पंधरा दिवस तुमच्याकडे जवळपास आहेत. तर ह्या पंधरा दिवसामध्ये नेमकं तुम्हाला काय करायचंय आणि ह्या परीक्षेला सामोरं जाताना कुठली काळजी घ्यायची, तर इकडे लक्ष घ्या. ही तुमचं जे ऍडव्हर्टाईज होती तर त्या ऍडव्हर्टाईज मध्ये तुम्हाला एकूण जो सिलेबस दिला होता तर त्या सिलेबसच्या अनुषंगाने आता तुमच्याकडे जे दिवस राहिलेत तर नेमकं काय करायला पाहिजे त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊ. ठीक आहे. तर हा सिलेबस जर तुम्ही बघितला तर एकूण तुम्हाला शंभर प्रश्न आहेत आणि त्यासाठी दोनशे गुण असणार आहेत. ठीक आहे. त्यामध्ये पहिला जो पेपर आहे मराठी भाषा व्याकरण, ज्याला एकूण दहा प्रश्न आहेत आणि गुण असणार आहेत वीस, ज्याचं जे माध्यम आहे तुम्हाला मराठीमध्ये असणार आहे. दुसरा पेपर इंग्रजी जो आहे त्यासाठी एकूण दहा प्रश्न, त्यासाठी वीस गुण. पेपर तुमचा इंग्लिशमध्ये जे प्रश्न असणार आहेत ते इंग्लिशमध्ये असणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान, यामध्ये काय काय विचारलं जाईल त्याबद्दल मी सांगेलच तुम्हाला. तत्पूर्वी त्याला एकूण जी प्रश्नाची संख्या आहे ती पंधरा असणार आहे आणि गुण असणार आहे तीस. याचं जे माध्यम आहे मुलं तुम्ही चॉईस करू शकता मराठी किंवा इंग्लिशमध्ये. ठीक आहे. त्यासोबतच जो अंकगणिताचा भाग आहे एकूण प्रश्न संख्या पंधरा आणि गुणांची संख्या असणार आहे तीस. परीक्षेचं माध्यम मराठी आणि इंग्लिशमध्ये असणार आहे. तर लक्षात घ्या, जो पाचवा भाग आहे सर्वात महत्वाचा, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी, यासाठी एकूण पन्नास प्रश्न असणार आहेत आणि त्याला गुण आहे शंभर. तर तुम्ही एक प्रकार बघितलं याचं पण जे माध्यम आहे मराठी आणि इंग्लिश, जे तुम्ही चॉईस कराल त्यापैकी एक कुठले तुम्ही चॉईस करू शकता. सर्वांना गुड इव्हनिंग. आणि लक्षात घ्या, जेवढे व्ह्युअर्स आहेत पहिल्यांदा सेशनला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा सेशन पोहोचवा, कारण तुमच्यासाठी खूप महत्वाचा सेशन असणार आहे. लक्षात घ्या.
तर यामध्ये जो पहिले दोन पोर्शन आहेत मराठी आणि इंग्लिशसाठी त्याबद्दल आपण नक्कीच माहिती घेऊ. तत्पूर्वी जो ती, तीन नंबरचा सामान्य ज्ञान आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे त्यासाठी इथे दिले बघा. जो सामान्य ज्ञानचा भाग असणार आहे मुंबई संबंधी, यामध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा जो भूगोल आहे, त्यानंतर त्याचा जो सामाजिक इतिहास असणार आहे, हवामान घटक आहे, स्थानिक वैशिष्ट्ये जे आहेत मुंबईची, त्यासोबतच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे विविध प्रोजेक्ट आहेत, प्रकल्प, महानगरपालिकेचा जो अर्थसंकल्प आहे, महानगरपालिका प्राधिकारी यांच्याशी निगडीत जे प्रश्न आहेत, अशा प्रकारचं सामान्य ज्ञान तुम्हाला विचारलं जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, जो जीकेचा पार्ट आहे तो तुम्हाला इतर जीकेच्या सोबतच मुंबई महानगरपालिकेच्या संबंधी तुम्हाला काय काय केलं पाहिजे इत्यंभूत माहिती तुम्हाला जाहिरातीमध्ये दिलेली आहे. त्यासाठी जी जाहिरात आहे तुम्ही काळजीपूर्वक बघितली असेलच, तरीही परीक्षेला जाण्यापूर्वी हे जे घटक आहेत हे घटक तुमचे पूर्ण झाले नसतील तर याला तुम्ही पहिल्यांदा प्राधान्य द्या. ते घटक पहिल्यांदा प्रा, प्राधान्यपूर्वक कशा प्रकारे आपल्याला घेता येतील याची पहिल्यांदा काळजी घ्या. ठीक आहे, त्यासोबतच तुमचा जो मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी चा भाग आहे त्याला एकूण पन्नास टक्केचा वेटेज आहे, लक्षात घ्या. जे शंभर प्रश्न आहेत त्यापैकी पन्नास प्रश्न तुमचे मुंबई महानगरपालिका अधिनियम जो आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी त्याला पन्नास प्रश्न आणि एकूण शंभर गुण असणार आहे. त्यामुळे तो तुमचा डिसिजन मेकर एक प्रकारचा पार्ट राहणार आहे. त्यासाठी आपण युट्यूबवर ऑलरेडी जी प्रश्नपत्रिका किंवा प्रश्नाच्या संबंधीचे जे सेशन आहेत ऑलरेडी सुरू केलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही बघितले तर एकूण बारा जवळपास सेशन आपले झालेले आहेत आणि प्रत्येक सेशन आपण जवळपास वीस प्रश्नाचं घेतलंय, एकूण जवळपास अडीचशे प्रश्न त्यामध्ये आतापर्यंत कव्हर झाले. ठीक आहे, पुढे पण हे सेशन परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत आणि ते पुन्हा चालू राहतील, त्यामुळे ते सेशन पण तुम्ही नक्की सर्वांनी आवर्जून बघा. ठीक आहे, त्यानंतर जो तुमचा इंग्लिश व्याकरण आणि मराठी व्याकरणाचा भाग आहे, ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या एक प्रकारे इथे काय करायचं आहे, जो तुमचा मराठी आणि इंग्लिशचा जो भाग आहे यामध्ये तुम्हाला काय करायचंय तर आपला जो टेलिग्राम चॅनल आहे एमपीएससी चॅलेंजर्स अकॅडमीचा, जर तुम्ही जॉईन केला नसेल तर सर्वांनी आवर्जून पहिल्यांदा जॉईन करा. ह्या आपल्या युट्यूब सेशनचा डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर पहिल्यांदा तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला काय दिसेल इथे सांगतो मी. ठीक आहे, तुम्हाला ग्रुप पण दाखवतो मी. इथे बघा, आपला हा जो टेलिग्राम चॅनल आहे इथे तुम्ही जायला जाल आपला हे एमपीएससी चॅलेंजर्स अकॅडमीचा ग्रुप आहे, इथे तुम्हाला पिन केलेला मेसेज दिसेल. ठीक आहे, त्यामध्ये आतापर्यंत इथे बघा टीसीएसने जे घेतलेले पीवायक्यू पेपर आहेत हे सर्व पेपर तुम्हाला तिथे मिळतील. एकूण जवळपास जेवढी ही साईज आहे, एकूण म्हणजे साठ एमबीचा जो साईज आहे, तर लक्षात घ्या जवळपास टीसीएसने आतापर्यंत जेवढे पेपर घेतलेत, मग ते म्हाडाचे असतील, त्यानंतर आयटीचे असतील, त्यासोबत तलाठीचे असतील किंवा इतर ज्या ज्या सरळ सेवा सरळ सेवा भरती झालेल्या आहेत त्या सर्व सरळ सेवा भरतीचे जेवढे पेपर आहेत टीसीएसचे सर्व त्यामध्ये दिलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला करायचं नेमकं काय, तर यामध्ये तुम्हाला एकच काळजी घ्यायची की जे तुम्हाला मराठी आणि इंग्लिशचं जे त्यामध्ये व्याकरण आहे, ठीक आहे, मराठीसाठीचा व्याकरणचा भाग, इंग्लिशसाठीचा जो ग्रामरचा भाग आहे, ते जे पूर्ण प्रश्न जे दिलेत ते काळजीपूर्वक सोडवा. त्यामध्ये जे तुम्हाला व्होकॅब्युलरीचे जे प्रश्न दिलेत, म्हणजे मराठीसाठी तुमचा शब्दसंग्रह असेल आणि इंग्लिशसाठीचा जो व्होकॅब्युलरीचा पार्ट दिलाय तो पूर्ण काळजीपूर्वक व्यवस्थितपणे बघा की नेमके प्रश्न कशावर विचारलेत, प्रश्नाचा भर नेमका कशावर असतो. ठीक आहे, आणि त्या दृष्टीने आपल्याला काय वाचायला पाहिजे. जर तुम्ही एवढे पेपर जरी सोडवले तरी तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की परीक्षेचा जो पॅटर्न असतो टीसीएसचा एकदम सोपा असतो. ठीक आहे, त्यामुळे मराठी, इंग्लिश त्यासोबतच अंकगणित जे आहे ते सोप्या पद्धतीने विचारलं जाईल, परंतु तुम्हाला जो जास्त भर द्यायचा आहे तो सामान्य ज्ञान आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी हे दोन घटक तुम्ही चांगल्या पद्धतीने करा. हे तुमचे एक प्रकारे डिसिजन मेकिंग असणार आहे. ठीक आहे, आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जो भाग आहे त्या संबंधीचे जे प्रश्न आहेत आपले युट्यूबला सेशन सुरू आहेत, प्लेलिस्टवर तुम्ही ते सर्व व्हिडिओ पुन्हा एकदा बघून घ्या आणि त्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कसं आणखी त्याला चाळून बघता येईल त्याचे पीडीएफ पण आपण आपल्या टेलिग्रामला शेअर केल्यात. त्यामुळे आपल्या एमपीएससी चॅलेंजर्स अकॅडमीच्या पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, तिथे ती लिंक दिलेली त्या लिंकवर जाऊन पहिल्यांदा जॉईन करा आणि सर्व पीडीएफ पहिल्यांदा डाउनलोड करून प्रश्नाचं विश्लेषण सर्व दिलेलं आहे त्या पूर्ण प्रश्नांच्या विश्लेषणासोबतच पुन्हा एकदा त्याला उजळणी द्या. ह्या सर्व गोष्टीचा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप फायदा होईल, लक्षात घ्या. ठीक आहे, तर जास्त मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार नाही, जेवढा भाग मला तुम्हाला सांगणं गरजेचं वाटलं परीक्षेच्या दृष्टीनं. पंधरा दिवसामध्ये नवीन काही करायचा प्रयत्न करू नका, याला एवढंच करा की जेवढा भाग तुम्ही आतापर्यंत केलाय त्याला चांगल्या पद्धतीने रिवाइज करा आणि जो मराठी इंग्लिशचा भाग आहे ग्रामर आणि व्होकॅब्युलरी याला जास्त भर द्या. अंकगणित तुम्ही जेवढं केलंय त्याचा वेळोवेळी सराव करा आणि सामान्य ज्ञान आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी जो आहे मुंबईच्या दृष्टीने तुम्हाला मुंबईचा भूगोल, त्याचा इतिहास, त्याचे महत्वाचे प्रोजेक्ट आणि जे काही मुंबईच्या दृष्टीने सध्या करंट अफेअरमध्ये जो भाग महत्वाचा दिसतो त्याला एकदा चांगल्या पद्धतीने चांगला रिवाइज करा आणि त्यानंतरच तुम्ही परीक्षेला सामोरं जा. ठीक आहे, तर एवढाच भाग मला तुम्हाला सांगायचा आहे. तर सध्या मी इथे तुमची रजा घेतो. जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, सेशनला लाईक करा, ही जी लिंक आहे ती शेअर करा आणि आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याला पुन्हा एकदा जॉईन करून टीसीएसचे पेपर आणि ज्या पीडीएफ आहेत त्या डाउनलोड करा. ठीक आहे, तर धन्यवाद, पुन्हा भेटू.